आयुष्य खूप सुंदर आहे, आयुष्य खूप सुंदर आहे, पण जगता आलं पाहिजे, पण जगता आलं पाहिजे. माणूस खूप समजदार आहे, पण समजवता आलं पाहिजे. डोळे खूप विलक्षण आहेत, शब्दांचे भाव समजता आले पाहिजे. हात खूप कणखर आहेत, मदतीचा हात देता आला पाहिजे. हृदय खूप भावूक आहे, हृदय खूप भावूक आहे, पण प्रेम करता आलं पाहिजे. मन खूप विशाल आहे, पण इतरांचा सन्मान करता आला पाहिजे. पाय खूप मजबूत आहेत, पाय खूप मजबूत आहेत, दुःखात खंबीरपणे उभं राहता आलं पाहिजे. माणूस खूप दिलदार आहे, माणूस खूप दिलदार आहे, स्वार्थ सोडून प्रेमानं जगता आलं पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे, पण जगता आलं पाहिजे.